नमस्कार सर्व कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण कृषी सेवक भरती कृषी विद्यापीठ परभणी याबद्दल काही माहिती बघणार आहोत. यूट्यूबवर तर खूप सारे व्हिडिओज येत आहेत की कृषी विद्यापीठामध्ये भरती होत आहे, त्याच्यामध्ये खूप सारे पद पदांची भरती होणार आहे. एस आर एफ असेल, जे आर एफ असेल, ॲग्रील असिस्टंट असेल, असिस्टंट प्रोफेसरच्या पण काही पदांचा समावेश असेल, असे खूप सारे व्हिडिओज येत आहेत. त्याचा सिलेबस काय आहे, अभ्यास कसा करावा, नोटिफिकेशन कधी येईल आणि एक जुलैला तर म्हणजे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी कृषी विद्यापीठामध्ये गेलेल्या आहेत त्यांच्यासाठीची जाहिरात तर आलेली आहे. पण जी जनरलची जाहिरात आहे, कृषी सेवक, J R F, S R F यासाठी अभ्यास कसा करावा, त्यासाठी विषय काय असतात हे आपण बघणार आहोत. कृषी सहाय्यक हे पद कृषी विद्यापीठामध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याची पदे पण खूप जास्त असतात आणि पदभरती दोन हजार चौदामध्ये ॲड आली होती, त्यावेळेस मी ती परीक्षा दिली होती. दोन हजार चौदामध्ये झाली ॲड आलेली, परीक्षा झाली एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्याच्यामध्ये माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालं होतं, त्याच्यामुळं मला त्या परीक्षेचा चांगला अनुभव आहे. पण काही कारणास्तव मला पोस्टिंग मिळालेली नाही, पण परत मी आता अभ्यास करत आहे. तर असंच मला असं वाटतं की माझ्यासारख्याच काही भगिनी असतील ज्या संसार सांभाळून आणि मुलं बाळं सांभाळून अभ्यास करतात किंवा त्यांचं एक स्वप्न असतं की एक सरकारी नोकरी मिळावी आणि ती नोकरी मिळत असताना प्रसारमाध्यमाची किंवा पुस्तक किंवा कुठल्याही मार्गदर्शनाची खूप आवश्यकता असते आणि जेवढा वेळ मिळेल त्यामधून त्या अभ्यास करत असतात. तर असाच अभ्यास करणाऱ्या भगिनींसाठी आणि बंधूंसाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर कृषी सहाय्यक या पदासाठी आपल्याला विषय आहेत मराठी, इंग्लिश, त्याच्यानंतर जनरल स्टडीज. जनरल स्टडीज हा असा विषय आहे याच्यामध्ये खूप सारे विषय येतात. भूगोल आहे, इतिहास आहे, अर्थशास्त्र आहे, जनरल नॉलेज आहे, असे खूप व्हास्ट सिलेबस आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये खूप सारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर मॅथ आणि रिझनिंग आहे, त्याचे टॉपिक फिक्स असतात आणि त्याच्यावर पण चांगलेच प्रश्न विचारले जातात. आणि आपलं जे राहिलं तर Agriculture, Agriculture हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण Agriculture आणि सर्वच विषयांचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये आपण ॲग्रिकल्चरमध्ये जसे प्रश्न विचारले जाऊ शकतात, ॲक्च्युअल परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जातात याचा पण अभ्यास करणार आहोत.
ही परीक्षा ऑफलाईन झालेली होती दोन हजार चौदाच्या ॲडची. आता शक्यता अशी आहे की ऑनलाईन पण होऊ शकते. टी सी एस किंवा I B P S conduct करू शकतं. त्याच्यामुळं अभ्यासाला आतापासूनच तयारीला लागा, कारण ॲड कधीही येऊ शकते आणि जेव्हा ॲड येते तेव्हा जर आपण अभ्यासाला लागलो तर आपला अभ्यास होणार नाही आणि सिलेक्शनही होणार नाही. त्यासाठी आपण पूर्वतयारी केली पाहिजे आणि त्याच पूर्वतयारीमध्ये मी तुम्हाला थोडीशी हेल्प करणार आहे. कृषी घटक किंवा इतर विषयांची सुद्धा आपण सविस्तर असे अभ्यास करूया. असेच व्हिडिओ लाईक आवडत असतील तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि लाईक बटन दाबू शकता. धन्यवाद.